हैदराबादच्या प्रवाशांवर कळंबी जवळ दरोडा, दागिने आणि रोख रक्कम लुटली. चंद्रकांत बावीकाडी हे कुटुंबासह महाराष्ट्रात देवदर्शनासाठी आले होते. सोलापूर आणि पंढरपूर दर्शनानंतर ते कोल्हापूरला जात होते. मध्यरात्री कळंबी जवळ पेट्रोल पंपावर गाडी थांबवून झोपी गेले. रात्री एकच्या सुमारास आठ ते दहा दरोडेखोरांनी हल्ला केला. चाकूच्या धाकाने महिलांकडून तीन तोळे सोने आणि पंधरा हजार रुपये लुटले. विरोध केल्याने बावीकाडी आणि पत्नीवर चाकूने हल्ला. दोघे जखमी. दरोडेखोरांचा शोध सुरू.
पहाटे एक वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी अ, काही प्रवासी थांबलेले होते, जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर, पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते. तिथे जात असताना अ, रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी अ, कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आसऱ्यासाठी निवडली. तिथे आपल्या गाडीमध्येच झोप झोपलेले असताना साधारण एक सव्वा एक वाजेच्या आसपास सात ते आठ इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक चार तोळे सोने आणि पंधरा हजार रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने अ, घेतलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असता आम्ही तीनशे पंच्याण्णव कलमाखाली दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच अ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला अ, जी काही योग्य कारवाई करून ह्यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतील.